Panvel Navi Mumbai की ताजा खबरें जानने के लिए panvel fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
नमस्कार, मी विक्रांत बाळासाहेब पाटील, उपमहापौर, पनवेल महानगरपालिका. या ठिकाणी पनवेलवासियांसाठी एक उपक्रम घेऊन आलो की उरी सिनेमा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उरी the surgical strike हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झालेला आहे आणि हा सिनेमा पनवेलवासियांनी बघावा आणि देशप्रेमाचा आपल्या हृदयात असलेलं स्थान आपण त्या निमित्तानं प्रकट करावं आणि आपली जी इंडियन आर्मी आहे, ज्यांनी नेहमीच शौर्याचं प्रदर्शन केलेलं आहे, त्यांना या निमित्तानं त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं, त्यांना कुठेतरी सॅल्यूट करावा म्हणून we salute Indian army या विषयाला घेऊन हा सिनेमा प्रदर्श हे हा सिनेमा मोफत शो त्या ठिकाणी नागरिकांसाठी दाखवला जावा असा उपक्रम मी केला. माझ्यातर्फे हा जो काही उरी the surgical strike हा सिनेमा दाखवला जाणार आहे तो मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता Orion mall P V R cinema या ठिकाणी हा शो आपण मोफत लोकांसाठी अवेलेबल केलेला आहे. खऱ्या अर्थानं हे करत असताना मनात कुठेतरी भावना होती की आपण राष्ट्रप्रेमाची भावना घेऊन तर काम करतच असतो, पण भारत पाकिस्तानची जी काही संबंध राहिलेले आहेत ते नेहमीच वादविवादाचे संबंध राहिलेले आहेत. भारताने नेहमीच पॉझिटिव्ह भूमिका घेतली, पण पाकिस्तानने नेहमीच त्या ठिकाणी आपल्या कुरापती कधी थांबवल्या नाहीत. आणि मग आतंकवादी कारवाया असतील, घुसखोऱ्या असतील, अनेक विषयांना घेऊन सातत्याने ते याच्यावरती काम करत राहिले, कुरापती करत राहिले. आणि आपले जवान त्या ठिकाणी बॉर्डरवर उभे आहेत, ते सक्षम असताना, ताकदीचे असताना केवळ राजकीय इच्छाशक्ती प्रबळ नव्हती. केंद्रीय त्या ठिकाणी संरक्षण मंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, यांनी हिंमत दाखवली नाही म्हणून सक्षम त्या ठिकाणी आपले जवान असताना सुद्धा त्यांना आपण त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे मग फक्त युनोला कुठेतरी सांगायचं की आमच्यावरती पाकिस्तान हल्ला करतंय त्यांना बघा आणि पुरावे देत राहायचं, यापेक्षा भारताची ताकद आहे, भारताचं आर्मी त्या ठिकाणी आर्मी, नेव्ही आणि संरक्षण दल एकंदरीत जे काही आहे ते सक्षम आहे आणि ते गरज पडली तर त्या ठिकाणी घुसूनही कारवाई करू शकतात, घुसूनही शत्रूला पराजित करू शकतात. अशा प्रकारची भावना या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या सिनेमाच्या माध्यमातून झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उरी सिनेमामध्ये the surgical strike हा जो विषय झाला, आपण जाऊन त्या ठिकाणी कारवाई करण्याचा, बॉर्डर एल ओ सी cross करून त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वी कारवाई करून ठरलेल्या पन्नास मिनिटांमध्ये आपण त्या ठिकाणी एक तासामध्ये आपली बॉर्डर बॉर्डर क्रॉस करून त्या ठिकाणी सैनिक परत आले आणि एकही कॅज्युअलिटी, एकही आपला जवान त्या ठिकाणी शहीद झाला नाही. इतकी चांगली गोष्ट त्या ठिकाणी घडली आणि म्हणून हे सगळी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हा फक्त एक सामान्य सिनेमा नाहीये, यात देशप्रेम तर आहेच, पण आपल्या जवानांचं कौशल्य, त्यांची हिंमत, त्यांचं साहस, शौर्य या सगळ्यांचं प्रदर्शन खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकल जे घडलं ते दाखवण्याचा प्रयत्न या सिनेमाच्या माध्यमातून झालेला आहे.